Buldhana च्या Shegaon तालुक्यात केस गळतीनंतर आता रुग्णांच्या नखांची गळती सुरू झाली आहे. ICMRचा रिपोर्ट गेला कुठे? ग्रामस्थांनी सध्या भीती दर्शवलेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ग्रामस्थांमध्येच आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण केस गळतीनंतर आता रुग्णांच्या नखांची गळती सुरू झालेली आहे. ICMRचा आता रिपोर्ट कुठे गेला असा सवाल उपस्थित केला जातोय. Shegaon तालुक्यातील ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मयूर. मयूर, नेमकं काय?
तर बघितलं असेल आपण, डिसेंबर महिन्यामध्ये केस गळती होऊ लागली होती बोंडगाव आणि आजूबाजूची गावं जी Shegaon तालुक्यामध्ये आहे. आता त्याच बोंडगावमध्ये काही असे रुग्ण आढळलेले आहेत की त्यांची नखं गळायला लागले. मुळात ते गळत नाहीयेत, पण नखांना आजूबाजूला कोर लागते आहे. आणि हा प्रकार लक्षात आल्यावर स्थानिकांनी डॉक्टरांना सूचित केला, तर तपासला असता जवळपास 30 ते 31 रुग्ण यामध्ये आढळून आल्याची सध्या आपल्याकडे बातमी आहे.
निश्चित, धन्यवाद मयूर ताजे अपडेट देण्यासाठी.